आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
जर तिथे गेला आणि तिथून जर पडला तर त्याची छाती फाटेल, या डोक्याला मार लागेल. या उद्यानाची अशी दुरवस्था ही झालेली आहे, तर नगरपालिका का झोपा काढताय का? एकीकडे हे झाड पडलं, हे झाड आडवं पडलेलं होतं, त्याला उचलायला तयार नाही. तर मुलांचे खेळणंसुद्धा पाण्यात गेलेले आहे. आणि बाकीचं बघितलं तर झाडं झुडपं वाढलेले आहे. अशा परिस्थितीत मुलं येतात, काही भाविक येतात, दर्शन घ्यायला येतात, त्यांना जीवास किती धोका आहे. या बगीच्याच्या बाहेर या मंदिराजवळ बघितलं तर कॉन्क्रिटीकरण आणि गट्टू बसवले जातात. का इथे नाही बसवलं जात का? का इथे बसवल्यावर तुम्हाला मतदान मिळणार नाही का?
सांगाल दादा, काय प्रकार?
हे बघा, आपल्या भुसावळमधलं प्रसिद्ध उद्यान म्हणून हे नावाजलेलं आहे आणि त्याची दुरवस्था बघा. एकीकडे झाड पडलं, हे झाड आडवं पडलेलं होतं, त्याला उचलायला तयार नाही. खेळणं येऊन एक दीड वर्ष झाले खेळणं इथे लावलेले आहे आणि त्या खेळण्याची दुर्दशा अशी आहे की ते फाटलेलं आहे. जर हिच्यातून एखादी लहान मुलगा त्याला काय करतं, तो जर तिथे गेला आणि तिथून जर पडला तर त्याची छाती फाटेल, या डोक्याला मार लागेल. खाली बघितलं तर गाराच गारा आहे. हे बघा, हे झोपडी कशी पडलेली आहे. ह्या उद्यानाची अशी दुरवस्था ही झालेली आहे. तर नगरपालिका का झोपा काढताय का? आणि फक्त नगरपालिकेला टॅक्स पाहिजे, टॅक्स नाही दिला तर नगरपालिका घरासमोर येऊन डबडे वाजवते, अशी जनतेला हे त्रास देते. आणि मग हे स्वतः काय करताय ना, प्रशासन काय करताय? प्रशासन केव्हा जागे होईल? मुलांचे खेळणं सुद्धा पाण्यात गेलेले आहे आणि बाकीचं बघितलं तर झाडं झोपं वाढलेले आहे. अशा परिस्थितीत मुलं येतात, काही भाविक येतात, दर्शन घ्यायला येतात, त्यांना जीवास किती धोका आहे. आणि आपण एक जर विचार केला तर ह्या बगीच्याच्या बाहेर या मंदिराजवळ बघितलं तर कॉन्क्रिटीकरण आणि गट्टू बसवले जातात. का इथे नाही बसवलं जात का? का इथे बसवल्यावर तुम्हाला मतदान मिळणार नाही का? फक्त मतदानासाठी तुम्ही बाहेर करतात आणि इकडे बगीचा जो आहे त्याला तुम्ही व्यवस्थित करू शकत नाही. अहो, एकच ठिकाण आहे ते सुद्धा व्यवस्थित नाही. दुसरीकडे आपण तापी नदीकडे गेलो फिरायला, तिथे सुद्धा फिरायला जाऊ ते जाऊ देत नाही, अशी परिस्थिती आहे. हे बगीच्यातलं भावी मतदान आहे हे तुम्ही विसरू नका.
कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार आता भिडणार, जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. काय वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.